CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आरती हातरांळकर P S I पदी नियुक्त झाल्याने गजानन पाटील चव्हाण मित्र परिवाराच्या वतीने सन्मान. दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गजानन शंकरराव पाटील चव्हाण यांच्या जनसंपर्क कार्यालय येथे मौजे मिनकी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड येथील शेतकऱ्यांची लाडकी लेक यांची पोलीस उपनिरीक्षक पी एस I Aarti Kailas Hatralkar आपले शिक्षण व कौटुंबिक संघर्षाने झुंज देत एक्झाम दिल्या होत्या. घवघवीत यश संपादन करून पी एस I पदी त्या नियुक्त झाल्या. सन्मान करत असताना उपस्थित कर्मवीर भाऊराव पाटील चव्हाण, नायगाव विधानसभा मतदारसंघाचे युवा नेतृत्व नेते गजानन शंकरराव पाटील चव्हाण, राष्ट्रीय महासंघ मराठा जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील पवार, शिवसेनेचे शहर प्रमुख गजानन पाटील तमलुरे, छावा संघटनेचे तालुका अध्यक्ष प्रताप सोमठाणकर, छावा तालुका संघटक साईनाथ पाटील मोरे, कैलास गोविंदा हातराळकर, गणेश इंगोल, बालाजी इंगोले, शंकर पवार, माधवराव पवार, गंगाधर हजारे, विशाल कैलास, माधवराव जानोरे नरसीकर सह विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी ओमकार पोतलवाड, कोलंबीकर.